आज भारतीय सैन्याचा गौरव दिवस आहे. आजच्याच दिवशी 1971 मध्ये भारतानं पाकिस्तानचे दोन तुकडे करून दाखवले होते. भारतानं युद्धामध्ये घेतलेल्या निर्णायक विजयाचं प्रतीक म्हणून 16 डिसेंबर हा दिवस विजय दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. याच दिवशी भारतानं पूर्व पाकिस्तान पश्चिम पाकिस्तान पासून संपूर्णपणे अलग केला आणि बांगलादेशचा जन्म झाला. या विजय दिनाच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगरच्या डिफेन्स करिअर अकॅडमीच्या सैनिक स्कूलतर्फे भव्य विजय रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. नूतन कॉलनी इथून क्रांती चौकापर्यंत ही विजय रॅली काढण्यात आली. या फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलन करत देशभक्तीचं दर्शन घडवलं आणि या निमित्तानं भारतीय सैन्यानं 1971ला पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाच्या स्मृतीसुद्धा जागवल्या गेल्या.